राज्यात येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असणार, जालन्याचे खासदार कल्याण काळे यांची राज्य सरकारवर टीका. राज्य सरकारनं जाता जाता जनतेच्या तोंडाला पाणी पुसलं. त्यांनी त्यांचा आत्मविश्वास गमावलेला आहे, काळे. राज्यात येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असणार असल्याचं म्हणत जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात सरकारनं जनतेच्या तोंडाला पाणी पुसलं आहे. यंदा दुष्काळामुळे कोण्याही शेतकऱ्याच्या मोटारी चालल्या नाही, तर यांनी मोटार वीजबिल माफ केल्यानं त्यांचा काहीही फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. तर यांनी शंभर टक्के कर्जमाफी करायला हवी होती, मात्र राज्य सरकारनं नुसतं गाजर दाखवलं असून त्यांचा आत्मविश्वास त्यांनी गमावलेला आहे. त्यामुळे येणारं सरकार हे महाविकास आघाडी असणार असल्याचं काळे यांनी म्हटलंय.
काय मला सांगा, तुम्हीच वाचला असेल ना अर्थसंकल्प, काय दिलं आहे अर्थसंकल्पामध्ये? आमच्या महिला भगिनीला काय दिलं आहे, शेतकऱ्यांना काय दिलं आहे, याच्यावर जरा विचार करा. आपल्या लोकसभेचा जाहीरनामा होता की आम्ही महिला भगिनीच्या खात्यावर एक लाख रुपये टाकणार, बरोबर आहे? दुर्दैवाने एक पाच पंचवीस खासदार जर आमचे निवडून आले असते तर आज आमच्या महिला भगिनींच्या खात्यावर एक एक लाख रुपये गेले असते. आणि विद्यार्थ्याला सुद्धा त्यांना त्या शिक्षाकालीन विद्यावेतन मिळतं ते मिळालं असतं आणि त्याला ताबडतोब रोजगार मिळाला असता. यांनी काय दिलं मला सांगा बरं? शेतकऱ्याचं काय दिलं? तोंडाला पानं पुसली. शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करावी हे राहुल गांधीने त्यांच्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये महाविकास आघाडीचे घेतलं होतं, बरोबर आहे? काय दिलं यांनी? जी एस टी माफ केला शेतकऱ्यांचा? अहो कुठेतरी दोन हजार रुपये द्यायचे सरकारने, त्याच्यात हजार दोन हजार रुपये टाकायचे, ते सुद्धा कोणाला मिळाले कोणाला नाही मिळाले, ते शेतकरी परेशान. त्यांनी खरं काय करायला पाहिजे होतं तर शंभर टक्के कर्जमाफी करायला पाहिजे होती, शंभर टक्के शेतकऱ्यांच्या अवजारावरचा जी एस टी माफ करायला पाहिजे होता. लाईट बिल माफ केलंय याचा अर्थ असा आहे का? अहो आत्ता गेल्या दहा वर्षापासून सातत्याने शेतकरी आमचा दुष्काळाला तोंड देतोय. कोणी मोटर चालवल्या हो? सगळ्यांच्या इलेक्ट्रिसिटीत मोटर तर बंदच आहे. मला सांगा, आपल्याकडे बाग आहेत का JALNA जिल्ह्यामध्ये? किती बाग आहेत ते, किती मोटर चालल्या? हे सगळा बेनिफिट पा त्यांनी त्यांच्या पद्धतीने कोणत्या तरी एखाद्या भागाला जिथं शंभर टक्के बागायत आहे त्या भागाला होतो. आपल्या JALNA जिल्ह्याला काय फायदा झाला त्याचा सांगा. कधीतरी कोणाचं तरी बिल, अहो मी तर या मताचा आहे, त्यांनी काय करायला पाहिजे होतं, यानंतर शेतकऱ्याला वीज कायमस्वरूपी माफ राहील अशी भूमिका घ्यायला पाहिजे होती. ते देतात सोडून आणि बारीकसं काहीतरी देतात आणि त्याची चर्चाच लई मोठी करतात. म्हणून तुम्हाला सांगतो, सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या तोंडाला पानं पुसणारा हा अर्थसंकल्प आहे आणि नुसती फसवणूक आहे. आणि उद्धव साहेब ठाकरे म्हटले ना की हे येणाऱ्या निवडणुकीपुरतं वाटलेलं चॉकलेट आहे, तशी प्र-, तसा प्रकार आहे हा. म्हणून त्यांनी काहीही केलेलं नाही. फक्त आता एकच झालं, त्यांचा आत्मविश्वास त्यांनी गमावलेला आहे. त्यांना लक्षात आलंय की येणारं सरकार शंभर टक्के महाविकास आघाडीचं राज्यामध्ये येणार आहे आणि म्हणून काहीतरी मरता वो क्या नाही करता, शेवटचा प्रयत्न करून पाहायला काही होतं का? पण या वेळेला सरकार शे माफ करा, आमचे शेतकरी, तरुण सुशिक्षित बेरोजगार आणि या सगळ्या जाती धर्माला जे आरक्षणाचं सगळ्यांनी आतापर्यंत गाजर दाखवलं आणि काहीच केलं नाही, ते सगळे लोक त्यांची येणाऱ्या विधानसभेमध्ये सोय पाहिल्याशिवाय राहणार.